नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय संबंध इंटरनॅशनल रिलेशनच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, महत्त्वाचं लेक्चर असणार आहे. भारत आणि चीनने आपले व्यापाराचे नवे मार्ग जे आहेत तर ते रिओपन केलेले आहेत, पुन्हा एकदा सुरू केलेले आहेत. आणि या व्यापाराच्या नव्या मार्गामुळं नेपाळ हा जो आपला शेजारी देश आहे तर तो थोडासा अस्वस्थ झाला आहे. तर ह्या नेपाळची नाराजी का आणि कशासाठी, भारत आणि चीनची घोषणा नक्की काय आहे आणि भारत नेपाळ बॉर्डर डिस्प्यूट काय आहे, तर या तीन गोष्टींचा आढावा घेणारं एक छोटंसं लेक्चर आहे. आंतरराष्ट्रीय संबंधाची परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती देणारं एक lecture series V J C स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. जर का तुम्ही ती पाहिली नसेल तर न विसरता पहा. तिथं आपण अगदी आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाच्या सुरुवातीच्या कालावधीपासून ते अगदी आत्तापर्यंत जगात आणि भारताच्या आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये काय घडामोडी घडलेत याचा आढावा घेतला आहे. जर का तुम्ही ती सिरीज पाहिली नसेल तर पहा, फ्री ऑफ कॉस्ट आहे, मोफत उपलब्ध आहे. आणि आपलं एक पुस्तक येतं आहे polity P Y Q pulse नावाचं, ते हे अभ्यासा. पॉलिटीच्या पी वाय क्यूच्या अभ्यासासाठी त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं कुठलंही अभ्यास साहित्य अभ्यासण्याची गरज पडणार नाही, एवढी मी गॅरंटी देतोय. पुस्तकाची माहिती तुम्हाला व्ही जे सी स्टडीचा Telegram channel, YouTube channel, Instagram, Facebook आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती आणि चॅनलवरती उपलब्ध आहे. तर भारत चीन व्यापाराचे नवे मार्ग. आता सर्वप्रथम आपण एक एक गोष्ट पाहूया की भारत आणि चीनची घोषणा काय झालेली आहे, ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. भारत आणि चीन यांच्यात व्यापाराचे नवे मार्ग खुले करण्यासाठी दोन्ही देशांनी जे आहे तर ते आत्ता संमती दर्शवलेली आहे. हा एक चांगला इंटरेस्टिंग मुद्दा आहे, कारण बरेचसे दिवस झाले भारत आणि चीनचे व्यापार सॉरी संबंध जे होते तर ते थोडेसे ताणलेले होते. तर ते नवे मार्ग व्यापार नवे व्यापार मार्ग खुले करण्यासाठी आता दोन्ही देशांनी संमती दर्शवलेली आहे. चीनचे परराष्ट्रमंत्री वांग ई यांनी भारताच्या दौऱ्यात नुकतेच जे चीनचे परराष्ट्रमंत्री आहेत तर ते वांग ई भारताच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यावेळेला त्यांना भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्याशी चर्चा केली त्यांनी. आणि या चर्चेनंतर सीमा भागातील तीन मार्गांवरून व्यापार पुन्हा सुरू करण्याची घोषणा जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. आता ते तीन मार्ग कोणते नीट ऐका, याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, हे नोट डाऊन करून ठेवा. उत्तराखंडमधील लिपुलेख ही एक खिंड आहे, हिमाचल प्रदेशातील शिपकिला ही सुद्धा खिंड आहे आणि सिक्कीममधील नथुला हे तीन नवे मार्ग आहेत. आणि ह्या तीन खिंडी आहेत, बरोबर, ओके. ह्या नॉर्थ ईस्टमधल्या हिमालयन भागातल्या तीन महत्त्वाच्या खिंडी आहेत. उत्तराखंडमधली लिपुलेख, हिमाचल प्रदेशातली शिपकिला आणि सिक्कीममधील नथुला. तर या तीन मार्गातनं भारत चीन या दोन देशांमधला आंतरराष्ट्रीय व्यापार होणार आहे. याच्यावरती भारत आणि चीनची संमती झालेली आहे. लिपुलेख खिंड हा नेपाळच्या सार्वभौम प्रदेशाचा भाग आहे असा आक्षेप नेपाळने घेतला आहे. ही उत्तराखंडमधली जी लिपुलेख नावाची खिंड जी आहे तर नेपाळच्या सार्वभौम प्रदेशाचा भाग आहे असं नेपाळचं मत आहे. त्यामुळे भारत भारताचा चीनशी नव्हे तर नेपाळशी वाद जो आहे तर तो आत्ता निर्माण झालेला आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, नेपाळ आता थोडंसं चीनच्या बाजूने व्हायला लागलं आहे, कारण चीनची इन्व्हेस्टमेंट असेल किंवा चीनचं नेपाळला वाढतं सहकार्य असेल, त्याच्यामुळं म्हणजे नेपाळ भारताबद्दल अशी उघड उघड नाराजी कधीच व्यक्त करत नव्हता. परंतु चीनने नेपाळला दिलेला वाढता पाठिंबा किंवा आर्थिक मदत असेल किंवा डेव्हलपमेंटल मदत असेल किंवा डेव्हलपमेंटल हेल्प असेल, यामुळं नेपाळ चीनच्या बाजूने व्हायला लागला आहे. ओके, हे आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाचं अपयश म्हणू शकतो. नाहीतर ज्या ज्या वेळा नेपाळचं संविधान नव्याने निर्माण करायचं होतं तर त्या त्या वेळेला भारताच्या राज म्हणजे भारताच्या नोकरशहांनी नेपाळला मदत केली आहे. म्हणजे असा कधी कधी प्रश्न निर्माण झाला आहे की खरंच नेपाळ हा वेगळा देश आहे का? म्हणजे भारताने अशी कृती केली की ती बा नेपाळ म्हणजे भारताचं एक राज्य आहे, याला कंटाळून भारत आणि नेपाळचे संबंध जे आहेत तर याच्यामध्ये थोडासा तणाव निर्माण झाल्याचं आपल्याला दिसतंय. म्हणजे ही जी नेपाळची सात वेळा संविधान निर्मिती जी करण्यात आली आहे तर भारताचा इनडायरेक्टली याच्यामध्ये रोल महत्त्वाचा होता, डायरेक्टली इनडायरेक्टली. ओके, कधी कधी तर भारताने नेपाळला भारताचे एक राज्य म्हणून असं बऱ्याचशा वेळेला ट्रीट केलेलं आपल्याला दिसतंय. पी एस आर ऑप्शनमध्ये आपण याच्याबद्दल डिटेलमध्ये बोलूयाच. तर ही तीन नवीन मार्ग आहेत आणि तीन राज्यातून तीन खिंडीतून हे हा व्यापार मार्ग जाणार आहे. अजून एकदा सांगतो, उत्तराखंडमधील लिपुलेख, हिमाचल प्रदेशातील शिपकिला आणि सिक्कीममधील नथुला ह्या तीन खिंडी आहेत. या खिंडीवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात जॉग्राफीच्या अँगलनी, आणि तुम्हाला असे विचारलं जाऊ शकतं, कारण आत्ता हे भारत चीन व्यापाराच्या दृष्टीनं हा मुद्दा चर्चेत असेल तर खिंड आणि राज्य. उत्तराखंडमध्ये आहे लिपुलेख ही खिंड आहे, हिमाचल प्रदेशात आहे शिपकिला आणि सिक्कीममध्ये आहे नथुला. हे ते लक्षात. हे सिक्कीम जे आहे तर सेवन सिस्टर किंवा नॉर्थ ईस्टमधले एक राज्य आहे हे कन्सिडर करा, त्याच्यामुळं हे नथुला खिंड अतिशय महत्त्वाचे आहे. आत्ता जो भारत चीन व्यापार मार्गावरून जे नेपाळ नाराज झाले तर ते लिपुलेख खिंडीतून, कारण नेपाळचं मत काय आहे, लिपुलेख ही जी खिंड आहे तर हा नेपाळच्या सार्वभौम प्रदेशाचा भाग आहे. ओके, आता ह्या लिपुलेखबद्दल पाहूया नक्की काय आहे. बघा आता ह्या तुम्हाला लिपुलेख दाखवतो. इथं बघा, इथं आहे भारत, इथं पिथौरागड उत्तराखंड आहे आणि इथं तुमचे आहे लिपुलेख खिंड. ओके, आणि इथं चायना आहे. ओके, आलं का लक्षात? आणि इथं आपलं मानसरोवर आहे. मानसरोवर यात्रेचा मार्ग या लिपुलेख खिंडीतून जातो, हे अतिशय महत्त्वाचं आहे. इथं आहे नथुला. ओके, इथं भूटान आहे, इथं नेपाळ आहे, इथं भारत आहे, इथंही नि नथुला खिंड आहे. आलं लक्षात? ह्या दोन महत्त्वाच्या खिंडी आहेत आणि वाद जो झाला आहे तर या लिपुलेख खिंडीवरनं झाला आहे.
हे लक्षात ठेवा. लिपुलेख खिंड भारताच्या आध्यात्मिक पर्यटनाचा सुद्धा एक मार्ग आहे, कारण हे मानसरोवर, कैलास मानसरोवर यात्रा जी आहे तर ह्या लिपुलेख खिंडीतून जाते. आणि ही जी लिपुलेख खिंड जी आहे, आता ह्या बॉर्डर डिस्प्यूटचा वाद जो आहे तर तो सौगोली करार जो होता की जो अठराशे सोळामध्ये त्याला मान्यता दिली, अठराशे पंधरामध्ये तो साईन झाला होता, तिथपर्यंत मागं जातो, पुढं आपण ते पाहूयाच. ओके, तर ह्या लिपुलेख खिंडीचा भाग जो आहे तर ते नेपाळ काय म्हणते, हा आमचा भाग आहे आणि भारताने आमचा भाग आहे असं सांगितलेलं आहे. ओके, आता ह्या लिपुलेख खिंडीबद्दल थोडंसं पाहूया. लिपुलेख खिंड ही भारत, नेपाळ आणि चीनच्या त्रिसीमा क्षेत्रात एक हिमालयीन खिंड आहे. म्हणजे वरती तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे खाली भारत आहे, उजव्या बाजूला नेपाळ आहे आणि वरती चीन आहे. तर हा एक ट्रायंगल अँगलमधली ही लिपुलेख एक महत्त्वाची खिंड आहे. उत्तराखंडमधील पिथौरागड जिल्ह्यात समुद्रसपाटीपासून सुमारे सतरा हजार फूट उंचीवर असलेली ही खिंड भारताच्या कुमाऊ प्रदेशाला तिबेटमधील तकलाकोट या व्यापारी शहराशी जोडते. म्हणजे जर का तुम्हाला असा प्रश्न विचारला की लिपुलेख ही खिंड कोणत्या दोन भागांना जोडते, तर भारतातल्या पिथौरागडला तिबेटमधील किंवा कुमाऊ प्रदेशाला तिबेटमधील तकलाकोट या व्यापारी शहराशी जोडते. आलं लक्षात, समजलं? कैलास पर्वत आणि मानसरोवर या पवित्र स्थळांकडे जाणारा हा एक महत्त्वाचा मार्ग आहे. मी मगाशी सांगितलं की मानसरोवर यात्रा आणि कैलास सरोवर यात्रा याला जर का तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला प्रवास लिपुलेख खिंडीतून करावा लागतो. धार्मिक आणि सामरिकदृष्ट्या किंवा स्ट्रॅटेजिकली सुद्धा ही खिंड भारतासाठी खूप महत्त्वाची आहे. म्हणजे ती जर का ब्लॉक केली तर उद्या भारत चीन हा जो मार्ग आहे तर तो ब्लॉक होऊ शकतो, किंवा भारताला पटकन जर का चीनच्या बॉर्डरवरती पोहोचायचं असेल, चीनच्या बाजूच्या भारताच्या बॉर्डरवरती पोहोचायचं असेल तर लिपुलेख खिंड स्ट्रॅटेजिकली खूप महत्त्वाची आहे. आणि ही जी खिंड आहे तर प्राचीन काळापासून व्यापारी, यात्रेकरू आणि प्रवासी यांच्यासाठी भारत तिबेट दरम्यानचा एक महत्त्वाचा मार्ग म्हणून ओळखली जाते, हे लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारत आणि चीन या खिंडीला एक औपचारिक व्यापार मार्ग म्हणून घोषित केलं होतं. ओके, आणि त्यावेळेला नेपाळचा याच्यावरती कोणता आक्षेप नव्हता, की त्यांनी सांगितलं होतं की ठीक आहे, हा भारताचा भाग आहे. कधी? एकोणीसशे एक्क्याण्णवला, म्हणजे माझ्या तर जन्माच्या अगोदर भारत आणि चीनने या खंडाला एक औपचारिक व्यापार मार्ग आहे आणि आपण दोघं या खिंडीतून व्यापार करू शकतो, अशी दोन्ही देशांनी कोणी कोणी भारत आणि चीनने मान्यता दिलेली होती. त्यावेळेस नेपाळ या देशाला कुठलंही ऑब्जेक्शन नव्हतं, कारण त्यावेळेला भारत नेपाळला खूप मोठ्या प्रमाणावरती मदत करत होता आणि त्यावेळेला नेपाळला ऑब्जेक्शन नव्हतं. मग दोन हजार पंचवीसमध्ये असं काय झालं की नेपाळ ऑब्जेक्शन आलं आहे किंवा नेपाळने ऑब्जेक्शन घेतले, खाली पाहूया आपण व्यवस्थितपणे. ओके, हे लिपुलेख खिंडीबद्दल त्याचं लोकेशन वगैरे. आता नेपाळचा आक्षेप काय आहे बघा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. नेपाळ काय म्हणते, लिपुलेख हा आमच्या देशाचा सार्वभौम प्रदेशाचा भाग आहे, बरोबर, ठीक आहे, थोडा वेळ मान्य करू, पण तो नाही आहे, तो भारताचा भाग आहे.
आमच्या परवानगीशिवाय या मार्गावरून व्यापारी वाहतुकीस मनाईच राहील असं नेपाळनं सुनावले की बाबा तुम्ही जर का आमची परवानगी घेत नसाल तर आमच्या देशाचा जो सार्वभौम भाग आहे तुमच्या व्यापारासाठी आम्ही वापरू देणार नाही, अशी नेपाळने तटस्थ भूमिका घेतली. ओके, पहिलं वाक्य समजलं तुम्हाला. पुढे नेपाळ काय म्हणते बघा. नेपाळच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते लोकबहादूर छेत्री ओके यांनी सरळ सांगून टाकले की नेपाळचा अधिकृत नकाशा नेपाळच्या संविधानात समाविष्ट करण्यात आला आहे आणि या नकाशानुसार महाकाली नदीच्या पूर्वेकडील लिम्पियाधुरा, लिपुलेख, कालापानी हे नेपाळचे अविभाज्य भाग आहेत. आता हा कालापानी नावाचा जो भाग आहे ना, हा सुद्धा काय म्हणते नेपाळ आमचा भाग आहे, परंतु हा कालापानी हा जो आहे ना तो भारताचा भाग आहे. सुवर्णरेखा नदीनं गंडक, सुवर्णरेखा ह्या डिस्प्युटेड नद्या जो आहेत तर ते भारत आणि नेपाळची बॉर्डर डिसाईड करतात, बॉर्डर डिसाईड करतात आणि गंडक नदीनं आपला प्रवाह बदलला आहे, त्याच्यामुळं आधी नेपाळचा भाग असणारा ओके भाग आता भारतात आला आहे, कारण त्या गंडक नदीनं आपला प्रवाह बदलला आहे. ओके, आणि गंडक नदी जी होती तर त्या सौगोली कराराच्या मध्यस्थी होती किंवा मध्यस्थानी होती, हे लक्षात ठेवा. हे तीन भाग त्यांनी काय सांगितले, हे तीन नव्या नकाशात नेपाळने आपल्या भागात दाखवलेले आहेत. लिपुलेख खिंड मार्गावर भारत सरकारने रस्ते बांधू नयेत किंवा विस्तारू नयेत आणि सीमा व्यापारासारख्या कोणत्याही प्रकारच्या क्रियाकलापांमध्ये सहभागी होऊ नये असं नेपाळने भारताला ठणकावून सांगितले. भारताशी मैत्रीपूर्ण संबंध असल्याने योग्य पुरावा व नकाशाच्या आधारे राजनैतिक मार्गाने हा प्रश्न सोडवण्यात येईल असंही छत्री यांनी म्हटलेलं आहे. तर नेपाळने एवढे चार पाच आक्षेप घेतलेले आहेत. एक तर त्यांनी सांगितले की लिपुलेख ही जी खिंड आहे तर नेपाळचा सार्वभौम भाग आहे. याशिवाय महाकाली जी नदी आहे तर तिच्या पूर्वेकडचे तीन भाग आहेत, लिम्पियाधुरा, लिपुलेख आणि कालापानी, हे नेपाळचे अविभाज्य भाग आहेत. ओके, हे नेपाळचे आक्षेप आहेत. आता पुढे बघूया भारताची भूमिका काय आहे. आता भारताची भूमिका काय आहे बघा. भारताने नेपाळचे सर्व आक्षेप जे आहेत तर ते फेटाळून लावलेत. का सांगतो खाली. लिपुलेख खिंडीतून भारत आणि चीनमधील सीमा व्यापार एकोणीसशे चोपन्नमध्ये सुरू झाला होता आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये दोन्ही देशांनी त्याला औपचारिकरित्या मान्यता दिली होती. कोविड आणि इतर घडामोडीमुळे अलीकडच्या काळात हा व्यापार विस्कळीत झाला आणि आता दोन्ही बाजूने तो पुन्हा सुरू करण्यास सहमती दर्शवलेली आहे असं भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी म्हटलेलं आहे. आणि नेपाळचा प्रादेशिक दावा जो आहे तर तो समर्थनीय नाहीच. म्हणजे नेपाळ जे म्हणतंय की ते लिपुलेख आमचा भाग आहे, ओके, याशिवाय महाकाली नदीच्या पूर्वेकडचे जे तीन भाग आहेत तर ते आमचे आहेत, याला समर्थन करण्यासारखं काहीच नाही असं भारताचं मत आहे. आणि ऐतिहासिक तथ्य आणि पुरावेसुद्धा नेपाळच्या बाजूने नाही आहेत, ते भारताच्या बाजूने आहेत. आलं का लक्षात? ओके. आणि जयस्वाल यांनी असं सांगितले की संवाद साधून आम्ही हा जो काय वाद नेपाळने सुरू केला आहे तर तो आम्ही मिटवू. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला कळली की वादाची पार्श्वभूमी, वाद का निर्माण झाला आहे, कशासाठी झाला आहे, नेपाळचं मत काय आहे, त्याच्यावरती भारताची भूमिका काय आहे, हे सगळं तुम्हाला आता माहीत झाले. आता या थोडंसं इतिहासात जाऊन पाहूया की या वादाची पार्श्वभूमी काय आहे, हे थोडंसं इंटरेस्टिंग राहील, हे लक्षात ठेवा. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि नेपाळ यांचा अठराशे चौदा ते सोळा या दरम्यान युद्ध झालं होतं. कुठलं? अँग्लो नेपाळी युद्ध.
आणि या युद्धानंतर दोन्ही बाजूने सुगौली करार करण्यात आला होता. ओके, या करारावरती दोन डिसेंबर अठराशे पंधराला सह्या झाल्या होत्या आणि याला मान्यता दिली होती चार मार्च अठराशे सोळाला. भारतात त्यावेळेला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचं सरकार होतं, म्हणजे भारताच्या बाजूने ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि नेपाळच्या बाजूने नेपाळचे महाराजा गुरु गजराज मिश्रा या दोघांनी सुगौली करारावरती सह्या केल्या होत्या आणि त्याला अठराशे सोळामध्ये त्यांनी ऑफिशियली मान्यता दिलेली होती. आता या करारानं नेपाळची सीमा जी आहे तर ती ठरवण्यात आली होती, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, या सुगौली करारानं अँग्लो नेपाळ युद्ध की जे अठराशे चौदा ते अठराशे सोळा या दोन वर्षात लढलं जात होतं, तर हे युद्ध संपलं होतं, बरोबर. आणि या कराराद्वारे काली नदी भारत व नेपाळ यांच्यातील सीमा म्हणून निश्चित करण्यात आलेली होती. ह्याला तीन पॉईंट महत्त्वाचे लक्षात आले. परंतु या नदीची कोणती उपनदी खरे उगस उगमस्थान आहे यावरती मतभेद होते. परंतु भारत आणि नेपाळ यांच्यामधली बॉर्डर जी आहे तर ती कुठली नदी असेल? काली नदी असेल. ओके, नेपाळचा युक्तिवाद असा की नदी लिम्पियाधुरा येथे उगम पावते, जिथे लिपुलेख आणि कालापानी हे सीमेच्या बाजूला आहेत. तर भारताचा असा दावा आहे की सीमा लिपुलेखपासूनच सुरू होते. ओके, आलं का लक्षात? हा पॉईंट लक्षात येतो ना? ओके. एकोणीसाव्या शतकातील प्रशासकीय व महसूल नोंदीनुसार कालापानी व लिपुलेख हे भारताचे भाग मानले गेले आहेत. ओके, म्हणजे ही जी काली नदी होती, काली नदी ह्यांनी सीमा ठरवलेली होती. नेपाळ काय म्हणतंय, ही नदी जी आहे काली नदी ती लिम्पियाधुरा इथं उगम पावते, जिथं लिपुलेख आणि कालापानी हे सीमेच्या बाजूला आहेत, म्हणजे नेपाळच्या बाजूला आहेत. असं कोणाचं मत आहे? नेपाळचं. ओके, आणि भारताचं मत काय आहे, ही जी काली नदी कुठं का उगम पावना, परंतु जिथं लिपुलेख आहे तिथपासूनच ही बॉर्डर सुरू होतीये. ओके, येते का लक्षात? भारत चीन यांच्यातील एकोणीसशे बासष्टच्या युद्धात भारताने या भागात भारतीय सैन्य तैनात केलं होतं. नेपाळने पहिला सीमा दावा एकोणीसशे बासष्टमध्ये केला होता. दोन हजार एकोणीसमध्ये भारताने कालापानीला आपल्या सीमेत दाखवणारा एक नवीन नकाशा प्रकाशित केला. म्हणजे दोन हजार लगेच वीसमध्ये नेपाळने स्वतःचा सुधारित नकाशा जारी केला, ज्यामध्ये लिपुलेख, कालापानी आणि लिम्पियाधुरा हे त्यांच्या हक्काच्या प्रदेशात समाविष्ट केले. ओके, म्हणजे हे भाग भारताचे आहेत, हे अठराशे चौदाला मान्य झालं होतं. ओके, येतं का लक्षात? परंतु नदीच्या उगमस्थानावर तर वाद निर्माण झाला होता, तो डझंट मॅटर. परंतु नेपाळला त्यावेळेस मान्य होतं अठराशे सोळाला की लिपुलेख, कालापानी आणि लिम्पियाधुरा हे जे तीन भाग आहेत तर ते भारताचे भाग आहेत. एकोणीसशे बासष्टला मात्र नेपाळला काय झालं काय माहीत, ते म्हटलं की नाही हे this is our this sorry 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 की हा आमचा भाग आहे, हा आमचा भाग आहे असं ह्यांना वाटायला लागलं नेपाळला, बरोबर. आणि दोन हजार एकोणीसला मग भारताने हे तीन जे भाग आहेत तर ते कुठं दाखवले, ते भारतात दाखवले नवीन नकाशानुसार. मग लगेच पुढच्या वर्षी दोन हजार वीसमध्ये नेपाळने त्यांचा सुधारित नकाशा जाहीर केला आणि नाही म्हटलं की हे जे तीन भाग आहेत तर ते नेपाळचे आहेत. पुढं काय झालं, दोन हजार वीसमध्ये ऐंशी किलोमीटरचा रस्ता जो आहे तर तो भारताने बांधला, याला नेपाळने तीव्र विरोध केला आणि हा रस्ता उत्तराखंडला लिपुलेख खिंडीशी जोडतो.